श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami vidya चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आपल्या गणपती बाप्पाचं सॉन्ग बोलते, ते सर्व स्वामी भक्तांनी नक्कीच ऐकावे. आला आला हो आला माझा गणपती बाप्पा आला, आला आला हो आला माझा गणपती बाप्पा आला. नव्या वर्षाने गणपती आला आला आला, आज आनंद मनी हा झाला झाला झाला. आला आला हो आला माझा गणपती बाप्पा आला, आला आला हो आला माझा गणपती बाप्पा आला. सनई चौघडा वाजला वाजला, उंदरावर बैसुनी माझा गणपती बाप्पा आला, उंदरावर बैसुनी माझा गणपती बाप्पा आला. साऱ्या गल्लीत गजबज झाला झाला झाला, साऱ्या गल्लीत गजबज झाला झाला झाला. ढोल ताशा घुमू लागला, ढोल ताशा घुमू लागला, गणपती बाप्पा नाचू लागला, गणपती बाप्पा नाचू लागला. आला आला हो आला माझा गणपती बाप्पा आला, आला आला हो आला माझा गणपती बाप्पा आला. उधळू गुलाल वजून गरे, उधळू गुलाल वजून गरे, फुलं फळांचं वर्षाव हा झाला झाला, फुलं फळांचं वर्षाव हा झाला झाला. मोठ्या मोठ्याने जयघोष केला केला केला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाचे स्वागत करुनी, बाप्पाचे स्वागत करुनी, गळा फुलांच्या माळा घालूनी, गळा फुलांच्या माळा घालूनी. गणपती बाप्पाचे आगमन घरी झाले, गणपती बाप्पाचे आगमन घरी झाले. धूप आरती ओवाळूनी, धूप आरती ओवाळूनी, लाडू मोदकाचा नैवेद्य अर्पिला, लाडू मोदकाचा नैवेद्य अर्पिला. दहा दिवसाचा गणपती नवसाला पावला, दहा दिवसाचा गणपती नवसाला पावला. आला आला हो आला माझा गणपती बाप्पा आला, नव्या वर्षाने गणपती आला आला आला. आज आनंद मनी हा झाला झाला झाला. आला आला हो आला माझा गणपती बाप्पा आला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आपले सॉन्ग कसे वाटले ते मला नक्कीच कळवा. सर्व स्वामी भक्तांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.